श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अकरावा. आनंद शर्मा यांना श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह. आनंद शर्मा नावाचे एक विद्वान, आचारसंपन्न आणि गायत्री मंत्राचे अनुष्ठान करणारे ब्राह्मण होते. विद्येचे तेज त्यांच्या मुखावर विलसत असे. ते बाल्यावस्थेत असताना एकदा आपल्या पित्याबरोबर पिठापूर क्षेत्री गेले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी उतरले होते. या पितापुत्राचे बापन्नाचार्युलूंच्या घरी उत्तम प्रकारे स्वागत झाले. भोजनासाठी मेजवानीचा बेत होता. यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय पाच वर्षाहून थोडे कमीच होते. सुकोमल लहान वयाचा तो दिव्य बालक तेजस्वी, सुंदर, आजानुबाहू आणि नेत्रदिव्यात अत्यंत प्रेम करुणा भरून असलेला असा होता. त्याचे वर्णन करिता वेदसुद्धा थकले. अशा या दिव्य बालकाला आनंद शर्मांनी चरणस्पर्श करून नमस्कार केला. त्यावेळी श्रीपादांनी आपला वरदहस्त आनंद शर्मांच्या शिरावर ठेवला आणि म्हणाले, जन्मजन्मांतरापासून माझा तुला अनुग्रह आहे. पुढील जन्मी तू अवधूत होशील. तुझे नाव व्यंकय्या असे असेल. दुष्काळ पडला असता पाऊस पडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल. तसेच सांसारिक लोक कष्ट क्लेश दूर करण्याची सिद्धी तुला प्राप्त होईल. असा आशीर्वाद प्राप्त करून आनंद शर्मा कृतकृत्य झाले. याच आनंद शर्मांनी श्री शंकर भट्ट यांचा सत्कार करून उत्तम भोजन दिले होते. त्याने गायत्री मंत्रातील अनेक अक्षरांचा महिमा आणि त्याचा उच्चार करण्याने आपल्या शरीरात कोणत्या शक्ती प्रभावित होतात याचे विस्तृत वर्णन करून सांगितले. तसेच अष्टम आणि नवम संख्येचे वैशिष्ट्य विवरण करून सांगितले. ते असे, नऊ या संख्येस एकाने भागले असता नऊच येतात. नऊला दोनने गुणले असता अठरा ही संख्या येते. एक आणि आठ यांची बेरीज नऊच येते. तसेच नऊला तीनने गुणले असता सत्तावीस संख्या येते. यातील दोन आणि सात यांची बेरीज केली असता ती नऊच येते. अशा प्रकारे कोणत्याही संख्येने नऊला गुणले असता येणाऱ्या संख्येच्या आकड्यांची बेरीज केली असता नऊ हीच येते. त्यामुळे नऊ ही संख्या ब्रह्मतत्व सुचवते. याचप्रमाणे आठ संख्या मायास्वरूप आहे. या संख्येचे वैशिष्ट्य असे की आठला एकने गुणले असता आठ येतात, आठला दोनने गुणले असता सोळा येतात आणि त्यात एक आणि सहा मिसळल्यानंतर सात येतात. हे आठपेक्षा कमी आहेत. आठला तीनने गुणले असता चोवीस येतात आणि या संख्येतील दोन व चारची बेरीज केल्यास सहा येतात. हे सातपेक्षा कमी आहे. अशा प्रकारे सृष्टीतील समस्त जीवराशीमधील शक्ती हरण करण्याचे सामर्थ्य जगन्मातेमध्ये आहे. अशा प्रकारे आनंद शर्मांनी अनेक माहितीपूर्ण गोष्टी श्री शंकर भट्टांना सांगितल्या होत्या. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अकरावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.